तुम्हाला माहिती आहे का, छत्रपती शिवाजी महाराजांचे संपूर्ण महाराष्ट्रातील एकमेव मंदिर मालवणमधील अरबी समुद्रात असलेल्या सिंधुदुर्ग गडावर राजांचं श्री शिवराजेश्वर मंदिर आहे. ह्या मंदिराची रचना महाराष्ट्रातील इतर पारंपरिक मंदिरासारखीच आहे. गाभायात महाराजांची चांदीची प्रसन्न मूर्ती. ह्या अनोख्या मंदिरात आपण शिवरायांची तलवार, त्यांच्या पायांचे ठसे आणि मंदिराबाहेर तोफेचे दर्शन होते. पण ज्या दैवताला आपण भेटायला इथवर आलोय त्यांच्या जीवन प्रवासाबद्दलची माहितीसाठी मंदिराच्या बाजूला एक छोटेखानी फोटो गॅलरी उभारली आहे. फक्त पाच रुपये प्रति तिकिटावर आपल्याला इथे आपल्या इतिहासाचा मनसोक्त आनंद घेता येतो, कारण इथे स्वराज्यातल्या छोट्या छोट्या मौल्यवान गोष्टींचा माहितीसकट संग्रह केला आहे. यात युद्धात वापरण्यात वेगवेगळ्या प्रकारच्या तलवारी, दांडपट्टा, भाले, ढाल, कट्यारी, तोफगोळे, कुल्हाड, दुर्बिणी, वाघनखे, मावळे आणि सरदाराच्या पगड्या, शिरस्त्राण आणि दस्तान, त्याचबरोबर रोजच्या वापरातली कुलुपे, संगीत वाद्य आणि आकर्षक पूजेची भांडी, तसेच ऐतिहासिक क्रेन, मोठ्या बोटीची प्रतिकृती अशा कित्येक गोष्टी आपल्याला क्षणांसाठी शिवकाळात घेऊन जातात. आपल्याला शिवरायांचा इतिहास जाणून घ्यायचा असल्यास तशी फोटो गॅलरी महाराष्ट्रातील इतर गडांवर असणे ही काळाची गरज आहे.